कसे आहात सगळे? आज आपण बनवणार आहोत चुखा आणि पालक याच्यामध्ये चिकन. तर चला सुरुवात करूयात आपण रेसिपी बनवायला. घेतलेला आहे आंबट चुखा आणि पालक. आता याला स्वच्छ धुवून मी कट न करता शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या करून घेणार आहे. मी आता याच्यामध्ये एक तांब्या पाणी घालून चार पाच शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेणार आहे. चला, आपली भाजी शिजून झाली आहे बघा. आता मी पातेल्यामध्ये काढून घेते. तर आता मी ही भाजी एकजीव करून घेते रवीने. लाकडाची रवी आहे माझ्याकडे. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे माझ्या पप्पांनी जी तगारी मला दिली तिला तिच्याबरोबरच ही रवी दिलेली आहे. तवलीमध्ये तेल टाकून घेते. दोन चमचे तेल टाकलेले मी त्याच्यामध्ये. आपण आता कांदा परतून घेऊयात. घेत आहोत आपण याच्यामध्ये. छानसा परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा टोमॅटो घालणार आहोत. दोन चमचे मीठ घालणार आहे मी याच्यामध्ये, कारण चिकनला मीठ जर लागेल छान व्यवस्थित तरच ते टेस्ट लागतं. टाकून घेते बघा. एक अर्धा किलोच चिकन वापरतीये भाजीमध्ये बनवायचे. चिकनला जास्त बॉईल नाही होऊन द्यायचं, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये भाजी टाकून शिजवून घ्यायचं आहे ते परत, जेणेकरून भाजीमध्ये त्याची चव येईल. आणि बघा मी भाजी घेतलेली आणि मी अर्धा किलो चिकन ह्याच्यासाठी घेतलं होतं की एक पालकाची गड्डी आणि एक आंबट चुक्याची गड्डी अशा दोन घेतल्या होत्या मी गड्ड्या. त्याच्यामुळे अर्धा किलो चिकन आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे. आणि आता ह्याच्यामध्ये एक अर्धा तास चिकन छान बॉईल होईपर्यंत ते शिजून द्यायचे आपल्याला. ह्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि थोडेसे अगदी शेंगदाणे आणि खडा मसाला, थोडंसं खोबरं. कारण ह्याच्यामध्ये मी कांदा वगैरे घेणार नाही, ही हिरवी भाजी असल्यामुळे. पण हे वाटायला घेऊयात. थोडंसं मीठ घालून घेते मी.
मम्मी गाणं.
हो बाळा. आजा सनम मधुर चांदनी में हम तुम मिले तो वीराने में भी आ जाएगी बहार, झूमने लगेगा आसमां, झूमने लगेगा आसमां. कहता है दिल और मचलता है दिल, मोरे साजन ले चल मुझे तारों के पार, लगता नहीं है दिल यहाँ, लगता नहीं है दिल यहाँ.
मी थोडीशी धन्या पावडर टाकून घेणार आहे. तो मसाला जो आहे तो कच्चा घेतलेला आहे आणि आता मी थोडंसं बाजरीचं पीठ त्याच्यामध्ये घालून घेणार आहे, असं मिक्स करून. आणि हे बघा, एकदम साधी पद्धत आणि खूप झटपट होणारी भाजी अशी. आता हे पीठ मी डायरेक्ट ह्या भाजीमध्ये जे चिकन आणि भाजी आपण शिजायला लावलेले आहे बघा त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. असं प-, प्रकारे असं करून घ्यायचं ते. आणि हे बघा, हे मी जे शिजवायला लावलेले आहे त्याच्यामध्ये मी डायरेक्ट असं टाकून घेणार आहे. कुठल्याही प्रकारची फोडणी वगैरे ह्याच्यामध्ये नाहीये, जिरे वगैरे फोडणीला घ्यायचे नाही, काय नाही काय नाही. आपण मसाला कच्चा जो काढून घेतलेला आहे त्यालाही थो-, असं करून त्याच्यामध्ये डायरेक्ट टाकून घ्यायचंय. आता मी याच्यामध्ये कुठल्याही फोडणी वगैरे दिलेली नाहीये, कच्चा मसाला सगळा टाकलेला आहे, पीठ पण कच्चंच वापरलं आहे, त्यामुळे याला फक्त कढवून घ्यायची. आणि मी आता एक चमचा तेल घालणार आहे बघा याच्यामध्ये. त्याला फक्त उकळून द्यायचं आहे तेल टाकून, बाकी काही करायचं नाही. पूर्णपणे जशी आपल्याला भाजी हवी आहे थोडीशी घट्ट अशी त्या पद्धतीने याला कढवून द्यायची फक्त, बस. ठेवूयात आपण वीस मिनिटे ह्याला आपण उकळून द्यायचे. वीस मिनिटे झालेले आहेत बघा आपल्या भाजीला आणि भाजी छान झालेली आहे बघा आपली. पीस पण छान शिजलेत असे बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि नवीन नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.